नमस्कार, मी अनु आपलं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण भरली वांगी बनवत आहोत. लांबट वांगी बनवायची आहेत आपल्याला आणि ती सुद्धा भरून बनवायची आहेत. खूपच छान अशी ही वांगी आपली तयार होणार आहेत. खोबऱ्याचा मसाला घालून आपण ही वांगी तयार करणार आहोत. तर चला पाहूयात कशा पद्धतीने ही आपण वांगी बनवणार आहोत आणि कोणकोणते मसाले यासाठी आपण वापरणार आहोत. पहिल्या प्रथम आपण वांगी घेतलेली आहेत स्वच्छ धुवून पुसून आणि ही धुवून पुसून झाल्यानंतर मग आपण या वांग्याला काप मारून घेऊयात. लांबट असे काप मारून घ्यायचे आहेत जेणेकरून आपल्याला मसाला भरण्यासाठी छान अशी मदत होईल. तर एकाच बाजूने आपण हे काप मारत आहोत, कारण जेव्हा गोल वांगी असतात तेव्हा आपण चार भाग असे करू शकतो किंवा चार असे कापमधून दोन मारू शकतो, पण आता एकाच बाजूने आपण या पद्धतीने काप मारत आहोत जेणेकरून मसाला व्यवस्थितपणे आतमध्ये बसला जाईल आणि व्यवस्थितपणे तो बाहेर येणार नाही याची सुद्धा काळजी घेणार आहोत. तर त्यासाठी आपण एका साईडने या पद्धतीने काप मारत आहोत, पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आणि आता आपण पाहूयात मसाले कोणकोणते घेणार आहोत. तर खोबरं घ्यायचं आहे, एक मिरची घेतलेली आहे मी, लसणाच्या पाकळ्या एक आठ घेतलेल्या आहेत, आठ ते नऊ दहा, आणि अद्रक घ्यायचं आहे, त्याच्यानंतर जिरं घ्यायचं आहे, कोथिंबीर हिरवी घ्यायची आहे. आता एक चमचा जिरं आपण घेतलेला आहे. तर आता धणं सुद्धा मी यामध्ये ॲड करणार आहे. तर आता पाहू शकता खोबरं, एक मिरची, त्याच्यानंतर जिरं आणि अद्रक एक इंचभर, एक ते दोन इंच चालेल, आणि कोथिंबीर, कढीपत्ता सुद्धा आपण यामध्ये ॲड केलेला आहे. आणि या कढईमध्ये गरम गरम कढईमध्ये आपण हे घातलेलं आहे. आता याच्यासोबत एक राहून गेलं होतं तर धणं सुद्धा आपण एक दीड चमचा ॲड करत आहोत. तर अख्खं धणं आहे तर ते मी ॲड करत आहे. तुमच्याकडे जिरा पावडर, धना पावडर असेल तर तुम्ही ती सुद्धा ॲड करू शकता. तर आता पाहू शकता आपण हे सर्व सुकंच असं भाजून घेत आहोत. आपण तेल घालायची काही गरज नाहीये, ॲक्च्युली खोबऱ्याला तेल ऑलरेडी सुटणारच आहे, तर त्यामुळे सुकं असं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे, खरपूस असं थोडंसं भाजून घ्यायचं. आणि मग आपण हे सर्व जे साहित्य आहे तर ते मिक्सरला लावणार आहोत. पण त्याआधी आपण अजून यामध्ये काय काय ॲड करूयात तर पाहूयात. लाल तिखट आपण ॲड केलेलं आहे, त्याच्यानंतर चवीनुसार तुम्ही लाल तिखट ॲड करायचं आहे. एक मस्त असा फ्लेवर येण्यासाठी हिरवी मिरची सुद्धा एक मी ॲड केलेली आहे, तर तुमच्या अंदाजाने ते कितपत तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. आता मीठ घालायचं आहे अर्धा चमचा, तर अर्धा चमचा मीठ घालून आपण थोडासा गरम मसाला ॲड करत आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गरम मसाला कोणताही ॲड करू शकता. आणि आता आपण हे सर्व गॅस ॲक्च्युली बंद केलेला आहे. आता चांगलं बऱ्यापैकी मसाला भाजून निघालेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर मग आपण हे लाल मसाला वगैरे सगळं टाकलेलं आहे आणि मग थोडंसं हलवून घ्यायचं आणि मग हे मिक्सरला आपण बारीक करून घेतलेलं आहे, वाटण काढून घेतलेलं आहे. पाण्याचा अजिबात थेंब सुद्धा घालायचा नाही आहे, असंच सुकं सुकं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी सुकं आहे सर्व जो आपण मसाला जे आपण वाटण काढून घेतलेलं आहे ते. आता ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर मग आपण हे जे वाटण आहे ते सर्व वांग्यामध्ये आपण भरणार आहोत. तर चला आता वांग घेऊयात आपण. आता वांगे आपण घेतलेले आहे आणि या पद्धतीने आपण सर्व जे वांगे आहेत त्याच्यामध्ये मसाला भरून घेऊयात. आता अशा पद्धतीने आपल्याला मसाला भरून असा भरून घ्यायचा आहे आणि असं वांग दाबून घ्यायचं जेणेकरून मसाला बाहेर पटकन निघणार नाही. तर या पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घेतलेली आहेत आणि आता थोडासा मसाला आपला उरलेला सुद्धा आहे. तर आता आपण तवा घेतलेला आहे, तवा घ्या किंवा कढई घ्या, उथळ असं एखादं भांडं घेतलं तरीही चालेल. आणि याच्यामध्ये आपण तेल ॲड करत आहोत. आता तेल ॲड करू आणि मग तेल आपण गरम होईची वाट पाहायचं आहे आपल्याला. आता तवा चांगला गरम झालेला आहे आणि तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता ही वांगी अशी आपण याच्यावरती ठेवून देऊयात. पसरट भांडं असेल तर अतिउत्तम.
म्हणजे कसं वांग भाजण्यासाठी मदत होते. आता मी याच्यामध्ये तेलावरती हे वांग टाकलेलं आहे. आता तेलावरती टाकल्यानंतर आपण दोन्ही साईडने हे वांग छान असं परतून घ्यायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं मऊ होऊ द्यायचं तेलावरतीच. आणि मग आपण थोडंसं पाण्याचा एक थोडंसं पाणी आपण यामध्ये ऍड करणार आहोत. तर आता थोडंसं वाफवून घेऊयात आपण वांगी. त्यासाठी झाकून ठेवायचं आहे हे वांग जे आहे ते वाफ काढून घ्यायची आहे आणि गॅस ठेवायचा आहे आपल्याला मीडियम. आता एक बाजू तर आपण चांगली भाजून घेऊयात, त्याच्यानंतर पलटून दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण याच पद्धतीने थोडीशी वाफ काढून घेऊयात. आता थोडंसं वांग मऊ पडलेलं आहे, पण आपण याच्यामध्ये पाणी सुद्धा ऍड करणार आहोत, जेणेकरून वांग छान असं शिजून सुद्धा निघेल. आणि हा मसाला जो आहे तो वरतून मी या पद्धतीने टाकून घेत आहे. तर पाहू शकता मसाला आपण वरतून उरलेला टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण अर्धी वाटी पाणी ऍड करूयात यामध्ये, जेणेकरून व्यवस्थितपणे आपलं वांग छान असं शिजून येईल. आता अर्धी वाटी पाणी पुरेसं आहे एवढ्या वांग्यांसाठी. आणि आता आपण पूर्ण बंद करून घेऊयात, याच्यावरती झाकण लावून घेऊयात, म्हणजे आतल्या आतमध्ये वांगी छान अशी शिजून आपली तयार होतील. आता एक दोन तीन मिनिटांमध्येच आपण वांग चेक करून पाहूयात. मध्ये मध्ये आपण चेक करत राहायचं आहे पाणी आटलं की नाही ते. आणि पाहू शकता वांग्याने छान असं पाणी पिऊन घेतलेलं आहे, पाणी छान असं खेचून घेतलेलं आहे आणि आपली वांगी अगदी मस्त अशी मऊ शिजून तयार आहेत, मसाल्याने भरलेली अगदी छान अशी स्वादिष्ट अशी ही वांगी आपली तयार आहेत. आणि तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप खूप छान अशी ही रेसिपी आहे. तर आता आपण चला सर्व करूया प्लेटमध्ये. आणि ही जर का रेसिपी तुम्ही बनवलीत आणि तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.